समृद्धी महामार्गावर चालत्या कंटेनरमधून तब्बल दोन कोटी त्रेचाळीस लाखांच्या वॅक्सिनची रॉबरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला वाशिम पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून अडतीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय तर चोरी गेलेल्या वॅक्सिनचा मात्र अजूनही शोध घेतला जातोय या गुन्ह्यात पोलिसांनी सहा आरोपींना अटक केली आहे भिवंडी येथून नागपूर मार्गे कोलकाता इथं डिलिव्हरीसाठी निघालेल्या कंटेनर एम एस शून्य चार जे के सत्तर चौपन्न मधील छेचाळीस बॉक्स औषध अज्ञात चोरट्यांनी तेवीस जुलै रोजी चालत्या गाडीतून लॉक कापून चोरली होती या संदर्भात कंपनीने तक्रार दिल्यानंतर कारंजा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा सायबर सेल आणि कारंजा ग्रामीण पोलीस यांनी संयुक्त तपास सुरू करत तब्बल पंच्याऐंशी हजार वाहनांची तपासणी करून पोलिसांनी संशयित ट्रक शोधून काढला त्यानंतर हे आरोपी गोवा येथे अशाच प्रकारच्या दुसऱ्या रॉबरीसाठी जात असताना वाशिमचा कारंजा परिसरात पोलिसांनी धाडसी कारवाई करून चार आरोपींना अटक केली तर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढे मध्य प्रदेशातील देवास येथे मुख्य सूत्रधार राजेंद्र चौहान आणि त्याचा साथीदार भारत घुडावत यांना अटक करण्यात आली हे सर्व आरोपी मध्य प्रदेशातील राहणारे आहेत कारवाई दरम्यान इलेक्ट्रॉनिक कटर ट्रक व सह अडतीस पूर्णांक जप्त करण्यात आला आहे गोवा कर्नाटक व गुजरात अशा चोरी केल्याचं कबूल केलं आहे त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात असेच अकरा गुन्हे दाखल असून पुणे पोलिसांनी मोका अंतर्गत देखील त्यांच्यावर कारवाई केली होती सध्या सर्व आरोपींना बारा सप्टेंबर पर्यंत पोलीस कस्टडी मिळाली असून पुढील तपास सुरू आहे दिनांक तीस जुलै रोजी कारंजा ग्रामीण येथे गुन्हा दाखल झाला होता ज्याच्यामध्ये अबॉट कंपनीचे जवळपास अडीच कोटीचे मेडिसिन्स एका अज्ञात चोरट्यांनी चोरी केली अशी आपल्याला फिर्याद मिळाली होती तर तेव्हापासून एकंदरीत चोरीचं गांभीर्य लक्षात घेता कारंजा ग्रामीण पोलीस एल सी बी आणि सायबर पोलीस स्टेशन या तिन्ही टीम्सनी अथक प्रयत्न करून अल्टिमेटली सहा आरोपींना अटक केलेली आहे त्यांची नावे आहेत अरविंद चव्हाण बुरा छाडी कुणाल चव्हाण अंतिम सिसोदिया राजेंद्र चव्हाण आणि भारत गुडावत तर पहिल्या पाच नावांची ही टोळी आहे ही प्रोफेशनल टोळी आहे ही दरवेळेला अशाच प्रकारचे गुन्हे करत असते आणि सहावं जे नाव आहे भारत गुडावत हा या मेडिसिन्सचा रिसीवर आहे आणि तो त्याला त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या गोडाऊनमध्ये रिपॅकिंग री रिसिलिंग करून बोगस माल विकण्याचा प्रयत्न करतो मार्केटमध्ये तर अशा प्रकारे वाशिम पोलिसनी जवळपास दीड महिन्याच्या प्रयत्नानंतर हा गुन्हा ओपन केलेला आहे सध्या पूर्णपणे रिकव्हरी करण्याचे प्रयत्न आपले चालू आहेत त्यासाठी टीम्स मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आहेत आत्ता तो ह्या टोळीने वापरलेला एक ट्रक एक स्कॉर्पिओ दोन इलेक्ट्रिक कटर मशीन्स आणि अशा प्रकारच्या इतर वस्तू ज्या चोरीमध्ये उपयोगी पडतात त्या आपण रिकवर केलेल्या आहेत धन्यवाद सर आतापर्यंत किती याच्यामध्ये ह्या टोळीवर या पर्टिक्युलर टोळीवर मोका हा कायदा सुद्धा होता कोणत्या भागातली आहे ही टीम आहे देवास उज्जैन सोनखास या एरियातली आहे काही आरोपी असू शकतात हो बिलकुल असू शकतात अजून दोन आरोपींवर संशयितांवर आपली आपलं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे तर शक्यता ही आहे या की याच्यातून बऱ्यापैकी बोगस मा जे जी गँग आहे ती ओपन होऊ शकते जेव्हा तुम्ही अटक केलं त्यांना त्यावेळेस ते कुठल्या दुसऱ्या तयारीत का आपल्याला अशी माहिती मिळाली होती की जे दोन ट्रक्स आपण अनालिसिस नंतर शॉर्टलिस्ट केले होते त्यापैकी एक ट्रक गोव्याकडे सिमिलर टाईपचा गुन्हा करण्यासाठी निघालेले आहेत अशी आपल्याला माहिती मिळाली होती आणि योगायोगाने ते कारंजा समृद्धी वापरून जात होते तर त्यावेळेला आपण त्यांना इंटरसेप्ट करून त्यांना अटक केलेला आहे